कुंदाबाई, काय झालं त्या पैशाचं?
अहो साहेब, मला ती काय 2 दिवस झाले दिसली नाही. ती बहुतेक तिथं फोनवर बोलत बसली असेल. चला बरं, आपण बघू तिकडं. अगं धोंडी, तुला अक्कल आहे का थोडी? इथं काय करते?
थांब ग, भावा बरं बोलते. तुझं काय ग?
भावा बरं पुन्हा बोल, इथं घाटाचा मास्तर आलाय.
अगं इचकाटे, इथं कशाला आणलंय? दिल की मी पैसे.
होय होय, फपयवणे तोंडाचे. आधीचे 7 हप्ते भरेल नाहीस आणि म्हणून मी भरते पैसे. त्या मास्तरानं गाडी आणली तुला पसारा भरायला.
मला काय माहित नाही, मला पैसे द्या.
तिला बोला.
ऐका ना सर, भरते की पैसे. भावाला पाणीपुरीचा गाडा टाकून दिलाय आणि तो भाड्या फोनच उचलत नाही माझा.
अगं खरकटे, इकडे बघून बोल. आता का मुका घेते काय मास्तराचा? मंदिरा पुढं बसतय सप्ता. आता बघ कसा येतो 6 तारखेला हप्ता.
होय होय, तू राहू दे. ऐका ना साहेब, डोक्याच्या खाली तुम्ही उशी घेऊन झोपता आणि येत्या 6 तारखेला मी भरेल की माझा हप्ता.
पैशासाठी घर निघतीस ना दाणे.
झाली का?
हो, झाली की.
चल. ऐक, कुणी वय विचारलं तर खरं सांगायचं नाही.
नाही सांगत.
हा, चल चल.
कुठं निघाले धोंडे?
बरी आली वॉचमॅनगिरी करायला, आले दवाखान्यात जाऊन.
का ग, गटाचे हप्ते भरले नाही म्हणून परत फिर आली का काय? आणि कोणाचं हातीचं पिल्लू?
होय होय, परत फेड म्हण. मला नाही झालं काही. हे माझ्या बहिणीचं पोरग आहे, याला झालाय मुतखडा, याला चालले दवाखान्यात घेऊन. अरे किती पितो पाणी आणि तोंड करतो बोच्यावानी.
मुतखडा झालाय म्हण. अरे लहानपणी का माती खात होता काय भाड्या? आणि किती वर्षाचं आहे शेंगुळ?
होय होय, किती वर्षाचा आहे म्हण. आता आठवं संपन येईल, त्या 25 तारखेला नववं लागल.
माय, आता मनगटावरचा लेंडकं टाकीत असेल ना, लेकराचं वय किती का दाणे?
होय होय, वय लपवते म्हणे. एकदा याला सांभाळून तर बघ, मग कळल.
मावशे, मला सु आली आहे.
जा याला घेऊन.
चल माय वागा, आम्ही तुला नेते तुला.
मावशे, बाटली धर.
मूत. माय धोंडे, हे तर 18 वर्षाच्या पुढचं आहे ना ग.
आणि हिंगा कुणाल ताई, बोल की परवीन ताई. हिंगा हँडगा कुणाल ताई आणि कुणाल ताई, पावसाळ्यात लाईट गेल्यावर काय मच्च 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 मच माहेरला जायली शैली जायली शैली. जाते हो म्या. जा. लयंदी झालं, एक नाव नाही, नाव घे की निट्टास. घेते की माय निट्टास नाव. ऐक, पावसाळ्याच्या पावसात दिसला मला सांड. बर हा, पावसाळ्याच्या पावसात दिसला मला सांड. आणि कुणाल ताई, तू जरा तिकडे तोंड कर, हानते तुझी. परवीन ताई, आता तिथं पाट.
मला घाई झाली आती, कवा लागशील फकड्या हाती. मला घाई झाली आती, कवा लागशील फकड्या हाती.
पाट म्हणाले हो पाट. अगाय दाणे, त्या कांतीला काय सांगितलीस ग? माय, मी कुठं काय सांगितलंय? हा, बरी आहेस की ग माय, मी नाही त्यातली, मी कडीला वाचली. हिंगे हेंडगा, मी काय सुद्धा म्हणाय नाही, उगा फड फड करू हा लावतीस ती लावतीस आग आणि मलाच बोलते का ग गटू चलीच म्हणून रात फेडायलीच. मी काय बोलला म्हणून माझ्यावर चढायलीच. मामा मामा कंचीच्या घरी केल्या तू ढीगभर साड्या आणि तुझ्या बोटात तुराचीच्या काड्या. मामा तुरा घेते तिथून आणले निळंगा राईस आणि दाणे तुझ्यापेक्षा भारी ती काळी म्हैस. मला म्हैस म्हणतीस का ग दाणे? माझा नवरा कुणाला एक नाही दोन नाही, आपल्या आपल्या नादात राहायचं. जाऊ दे ना शांते, जीवाचा आक्रोश करून देऊ नको. आता कसं म्हणाल काय दाणे? आता काय करू, कुणाला बघू बघू का दुसरा? त्या तुझ्या पाहुण्याचा नंबर दे की. अगं शांते, मी आहे की ग. कपाय भाड्या, वय झालाय तुझा आता. शांती, आता कुणाचा नाता नाही की ग माय तुला? पळून म्हणाल्या, तुझ्या पाहुण्याचा नंबर दे की. तेवढी शटिंग करून घेते. आता लेकरं बी सांभाळतील म्हणलं तर ते बी बांगड्यात आणि बुगड्यातच गुपले. बाहेर बारीच गेला रे भाड्या. कुणाकडे जाऊ, तुला लाव म्हणू करू का ग तुला लगेच?
आणि गेला माझा सख्खा नवरा गेला, बाई गेला माझा सख्खा नवरा गेला.
हा, उठल्यापासून ती उगा वांगाळ जर तंबाखू खायचं, पिच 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 थुकत बसायचं, एवढंच काम लागलंय आता.
आई, मग काय करू ग? काय रे?
पप्पा, बायाने बुद्धीवर बुक घातल्या बक्क म्हण.
कुठं मारले?
इथं पप्पा, डोक्यावर इथं राहते की बुद्धी.
हा, डोक्यात मारले होय. ए रबरी तोंडाच्या, त्याला का बर मारला रे?
मी का घातला रे तुला बुक्की? मी नाही पप्पा मारायला.
हिंग अवकाळीच आहे बघ ही बी गाबरू.
हा, मी बी तीच म्हणलेल्या, उठल्यापासून झोपजीपर्यंत कळच करणार आहे ती दोघं बी. अवकाळ्या पुच्चीचे. ही तर बारक तर लय उष्ट झालं, ह्याला खूप शाळेमध्ये नेऊन बक्कळ मोठं झालं आता.
हा, तू दे नुसताच सल्ला.
हा, तुम्ही घ्या तोंडात.
काय?
रसगुल्ला.